स्टार प्रवाहाची tharla tar mag ही मालिका महाराष्ट्राची लाडकी मालिका आहे. मालिकेतल्या प्रत्येक पात्रावर प्रेक्षक अगदी मनापासून प्रेम करतात. गेल्या कित्येक दिवसापासून ज्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहतोय तो भावनिक क्षण आठ जुलैच्या विशेष भागात प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. पूर्णाजी सायलीला नातसून म्हणून स्वीकारणार आहे. मालिकेतलं हे अत्यंत महत्त्वाचं वळण असणार आहे. याच संदर्भात सायलीने म्हणजेच अभिनेत्री jui gadkari सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. पहा काय म्हणते jui gadkari.
नमस्कार, मी jui gadkari, म्हणजेच तुम्हा सगळ्यांची tharla tar mag मधली लाडकी सायली. येत्या आठ जुलैला जो एपिसोड टेलिकास्ट होणार आहे tharla tar magचा, सोमवारी रात्री साडेआठ वाजता, तो कोणीही मिस करू नका, कारण बरेच महिने तुम्ही ज्या गोष्टीची वाट बघत होतात ती गोष्ट फायनली तुम्हाला दिसणार आहे. अ, पूर्णाजी सायलीला अ, त्यांची नातसून म्हणून स्वीकारणार आहेत आणि त्याचबरोबर तो दिवस माझ्यासाठी पण स्पेशल आहे, कारण माझा वाढदिवस असतो त्या दिवशी आठ जुलैला. तर तीस मिनिटाचा हा पूर्ण एपिसोड कोणीही मिस करू नका. आणि त्याचबरोबर मी हेही सांगेन की अ, येत्या पुढच्या काही दिवसांमध्ये आणखीन जबरदस्त गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि अ, मध्यंतरी क्रिकेट सुरू होती, मॅचेस होत्या, त्यामुळे आम्हाला मेन गोष्टी तुम्हाला दाखवता आल्या नाहीत, पण त्या आता लवकरच तुम्हाला दिसणार आहेत. त्यामुळे tharla tar magचा एकही एपिसोड कोणीही मिस करू नका आणि सोमवारचा तर करूच नका, रात्री साडेआठ वाजता.
तर यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.